नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी श्री भगवान विश्वकर्मा विश्वस्त मंडळ कारेगाव रोड परभणीच्या वतीने श्री भगवान विश्वकर्मा जयंतीनिमित्त श्रीमद भागवत कथा व कलशारोहण समारोह दिनांक सहा सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. यावेळी श्री अभिजित पांचाळ, दीक्षित गुरुजी यांची उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भगवंताच्या कृपेने व संतांच्या आशीर्वादाने श्री भगवान विश्वकर्मा मंदिर येथे श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास विद्वा विद्वान महात्मा कीर्तनकार येणार असून त्याकरता आध्यात्मिक ज्ञानदान होणार आहे. तरी पं पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त आणि भजनी मंडळी यांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घेण्याचेही आवाहन यावेळी करण्यात आले आहे. दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी श्री हबप महादेव चैतन्य गिरीजी यांच्या हस्ते कलशारोहण संपन्न झाले. यावेळी दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस सोमवारी रोजी सायंकाळी सहा ते सात श्री विश्वकर्मा यांचे पूजन होईल व नऊ ते साडेदहापर्यंत श्री हबप पांडुरंग महाराज इटलापूरकर यांचे पूजेचे कीर्तन व श्री श्री हबप त्र्यंबक महाराज दस्तापूरकर यांचे अकरा ते एक यांचे काल्याचे कीर्तन होईल. नंतर महाप्रसाद होईल व भाविक भक्तांनी कीर्तन व श्रवणाचा महाप्रसाद अवश्य लाभ घ्यावा असेही यावेळी सांगण्यात आले आहे. श्री भगवान विश्वकर्मा मंदिर कारेगाव रोड परभणीच्या वतीने कारेगाव रोड भगवान विश्वकर्मा विश् विश्वस्त मंडळ यांनी हे आवाहन केले आहे.
दीपं समर्पयामि. स्थापित नैवेद्यम अमुम्म बलिं भक्ष्य दिशं रक्ष म्हणा. मम सहकुटुंबस्य सहपरिवारस्य आयुकर्तारः क्षेमकर्तारः शांतिकर्तारः तुष्टिकर्तारः पुष्टिकर्तारः कल्याणकर्तारो वरदा भवत. आनेन पितृदानेन आदित्यादि नवग्रह देवता प्रियताम. पडीभर पाणी घ्या. पाण्याबरोबर तुमच्या हातातल्या गंध अक्षदा त्या दिव्याभोवती सोडा. बस. हा, पुन्हा नैवेद्यामि नैवेद्यार्थे पाणीयं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. हातावरून पाणी सोडा. हस्तमुख प्रक्षालनार्थे जलं समर्पयामि. करदर्शनार्थे चंदनं समर्पयामि.
सगळ्या जोड्याचा एक एक घ्या.
महारुद्राय नमो नमः. पादयोपाद्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, स्नानं समर्पयामि. पंचामृत महा पंचामृत महास्नानं समर्पयामि. दर्शन घ्या. देवाला स्पर्श केल्यावरच दर्शन होतं असं अजिबात ग्राह्य धरू नका. डोळ्यांनी फक्त बघितलं तरी दर्शन. दर्शन त्यालाच म्हणायचं. दर्शन याचा अर्थ दिसणे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.